येते का बांधायला? हे बघा, अशी कणसं आहेत. चला तर आज आमचं खुडून झाले, कणसं खुडून झाल्यात. आता घरी न्यायला लागले, 2-3 दिवस लागले खुडायला. आर्यनला पोत्यात भरून द्यायचं आणि गाडीवरनं नेऊन टाकायचा तो. आता बांधायला पोतं. शेवटची एक बुट्टी राहिली एवढी. 2 दिवस खूप पोतं भरून नेला, ती टाकायला अडचण होत होती म्हणूनच थोडं थोडं भरलंय. आभाळाचं वातावरण आहे आज सकाळपासून, खूप आभाळ आले. काल पण आभाळ होता आणि आज पण आभाळ आहे, म्हणून आज लवकरच आलेलो खुडायला. पप्पा पेंड्या बांधायला सुरुवात केल्यात, आता थोडे बांधून होत्यात म्हणून. आर्यन बघा गाडी आणायला लागलाय. आता पोती गाडीवर ठेवायची आणि घेऊन जायचं. पक्षी बघा.
चाललंय. <laughs> जा घेऊन. आर्यन पोतं घेऊन गेला आता. आता अजून एक पोत आहे, ते न्यायला येतो म्हटलंय. संध्याकाळचे 5:45 वाजलेत. सूर्य बघा मावळायला लागलाय आता. आता आम्ही पण घरी जाणार. खुडून झालं आता. आजूबाजूचे कोणच खुडले नाहीत अजून. नको नाही ते होतं म्हटलंय की.